तुमची पण बालुशाही आतमध्ये कच्ची राहते का? छान अशी रसरशीत बनत नाही का? तर मग हा खुसखुशीत रसरशीत बालुशाहीचा व्हिडिओ खास तुमच्यासाठी. 1 किलो मैदा घ्यायचा, ग्लासाने मोजले तर 6 ग्लास मैदा, त्यामध्ये अर्धा चमचा मीठ, अर्धा चमचा बेकिंग पावडर घातलेली आहे. यातच रूम टेम्परेचरवरचं 1 ग्लास तूप घातलेलं आहे, साजूक तूप, हवं तर डालडा घालू शकता. 1.25 ग्लास कोमट पाणी घातलं आहे, थोडा फूड कलर घातला आहे. एकजीव करून घ्यायचा गोळा, हलकासा मळून घ्यायचा, झाकण ठेवून 15 मिनटं मुरवत ठेवायचा. आणि आता पाक बनवूया. तर 1 किलो साखर घ्यायची, त्यामध्ये 2 ग्लास पाणी घालायचं, एकतारी पाक बनवून घ्यायचा. आणि गोळेसुद्धा 15 मिनिटांनंतर त्याचे छोटे छोटे गोळे तोडून मध्ये छेद देऊन या प्रकारे बालुशाही बनवून घ्यायच्या. आणि या बालुशाही आपल्याला कोमटपेक्षा थोड्याशा हलक्याशा गरम तेलामध्ये साधारण 15 मिनिटांपर्यंत छान अशा खुसखुशीत होईपर्यंत तळून घ्यायच्या आहे. गरमागरम बालुशाही गरमागरम पाकात 15 मिनिटं मुरवत ठेवायची आहे. बालुशाही तयार. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की.